नमस्कार, मी करिश्मा. माय मराठी 24x7 news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
ड्रोनचा वापर नेमका कोणत्या कारणासाठी होत आहे याचा पोलिसांकडून तपास चालू आहे. परंतु आतापर्यंतच्या तपासामध्ये ड्रोनचा केवळ चोरी करण्यासाठीच वापर होतो असं काही तपासामध्ये निष्पन्न झालेलं नाही. पुणे ग्रामीण पोलीस दलाकडून लवकरच अँटी ड्रोन गन देखील या ठिकाणी कार्यान्वित होणार आहे. पौड पोलीस ठाण्याकडून चोऱ्या कमी व्हाव्यात यासाठी नाकाबंदी, कोम्बिंग ऑपरेशन, रेकॉर्डवरील गुन्हेगार यांची चेकिंग देखील मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. तसेच ग्रामस्थांनी या ठिकाणी CCTV प्रवेशद्वारावरती, गावाच्या प्रवेशद्वारावर CCTV व पुरेशा लाईटची व्यवस्था करावी. त्याचबरोबर नागरिकांनी या ठिकाणी अफवांवर विश्वास ठेवू नये व एखादा संशयित जर त्यांना आढळून आल्यास पोलिसांना कळवावे. कुणीही कायदा हातात घेऊ नये, अफवांवर विश्वास ठेवू नये, जेणेकरून या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही. पोलीस दल रात्रीची गस्त मोठ्या प्रमाणात पौड पोलिसांनी वाढवलेली आहे. नागरिकांनी या ठिकाणी घाबरून जाऊ नये असे पौड पोलीस ठाण्याच्या वतीने मी सर्वांना आवाहन करत आहोत.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.